दोन हजार चोवीस हे वर्ष अकोलेकरांसाठी एक आगळ्या वेगळ्या विषयामध्ये चर्चेत राहिले. यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघात माजी खासदार संजयभाऊ धोत्रे यांच्या जागेवर त्यांचे चिरंजीव अनुपदादा धोत्रे हे लोकसभेमध्ये निवडून गेले. यामध्ये अकोलेकरांनी विधानसभेतही वेगळे चित्र निर्माण होईल असे दाखविले जात होते, परंतु अकोला जिल्ह्यामध्ये जैसे थे आमदार राहिले. त्यामध्ये फक्त एकच बदल झाला, तो फक्त अकोला पश्चिममध्ये. मूर्तिजापूर मतदारसंघात आमदार हरीश पिंपळे यांनी पुन्हा बाजी मारून या मतदारसंघावर आपला दावा प्रबळ करून विजय प्राप्त केला. त्यासोबतच भारतीय जनता पक्षाचे अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये प्रकाश भारसाकळे यांनी पुन्हा विजय प्राप्त होऊन भाजपची विजयी पताका रोवली. या मतदारसंघात भारतीय जनता पक्ष प्रबळ व पक्का राहिला. यानंतर अकोला पूर्व मतदारसंघात अकोला पूर्व मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस तथा आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी सर्वात जास्त लीड घेऊन विजय प्राप्त करून भाजपची धुरा पुन्हा त्यांच्या हातात आहे हे दाखवून दिले. यानंतर शिवसेनेचे आमदार नितीन बापू देशमुख यांच्या विरोधात संपूर्ण शिवसेना शिंदे गट असल्यावर सुद्धा तरी नितीन बापू देशमुख यांनी गड राखला. अकोला पश्चिममध्ये मात्र अकोलेकरांनी नवीनच रिझल्ट सर्व पक्षांना दिला. यामध्ये तीस वर्षापासून भाजपची पताका रोवणारे स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा यांच्या जागेवर काँग्रेसचे साजिद खान पठाण यांनी बाजी मारून काँग्रेसला नवसंजीवनी देण्याचे काम अकोला पश्चिममध्ये केले. अकोला पश्चिम हा गड पस्तीस वर्षानंतर साजिद खान पठाण यांनी राखला.